सदा वसन्तं मुदारविन्दे भवं भवानी सहितं नमामि शुभकरदा.
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर आज आहे आमचा देवीचा, तर सर्व तयारी चालू आहे बघा देवीची. तर आता देवी हाणायला गेले तर आलेले आहेत अर्धे रस्त्यात. तुम्हाला पण मी आता दाखवते. सर्वजण बसलेले देवीची वाट बघत बघा. सगळी तयारी करतात हळूहळू. गोलू आमचा शांत बसलेला आहे माझ्याकडे बघा. गोलू इकडं बघ, बसलेला आहे. तुम्हाला दाखवते आता मी. आता देवीचा गाभारा आता तयार करून ठेवले सगळं सजून. तर देवी आता इथे फटाक्याची लाईन, तर देवी आलेले म्हणून फटांगरे वाजवायचे आहेत. तर बघा या आई आमच्या. तर आलो तर बघा या फटांगरे बघा माल लावून ठेवतात. फटांगरे लावले बघा. ते फटांगरे देवी आलेले वाटतात, फटांगरे लावतात. फटांगरे दाबा. तर देवी आली बघा आमची. पाऊस पडते तर कागद दिलाय झाकण. बघा फटांगरे वाजवायला लागले, वाजायला लागले, देवी आली.
त्याला बोलो वरती टाक, जसं आला तो टाक वरती. तर न टाक.
देवीची आरती झाली, तर देवी खालती उतरवायचा चाललाय. सगळी तयारी करतात खालती उतरवायला.
तर ते बसवलेले आहे पूर्ण सर. आता पूजनाची तयारी करतात. थोड्या वेळाने चालू होईल पूजन.
भाजी दाखवली, माणूस दाखवली.
तर आता काय बोलतात? घट तयार करतात मांडाला. तयार झाले.
उचल, डायरेक्ट उचल.
टोप नको ना?
मग टोपा सगळं.
तर आता तिथं बाजूला मांडतात. आहेत. आता पूजनाची तयारी करतात काका. सगळं आता घेतलंय जवळ. आता एकीकडे घेतात पूजनाची तयारी करायला. एकीकडे चुन्नी.
वरती
हा, मिनल बघ लेवल. आता पूजनाची सुरुवात झालेली आहे. तर पूजन चालू आहे देवीचं.
हरि ओम महागणपती देवताभ्यो नमः. आवाहनं नेत्रस्पर्श डोळ्याला पाणी लावा. नेत्रस्पर्शनम् आचम्यः पाणी प्यायचं. केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः. गोविंदा सुंदरहारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं मुदारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकरदारुकरदारुनाथी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडिसे धोराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री जय देव. रत्नखचित भराची गौरी कुमरा चंदनाचे ओढे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनतो देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. गेले रामाचे अवचित सापडले, तेव्हा शूर्पणखा प्राशन गेले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू. प्रसन्न होती निराशा, वेशापासून जोडी सोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून गुणपुर विलाशा. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, वेशापासून जोडी सोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून गुणपुर विलाशा, नरातरविंदाला फलभंग श्लेषा. जय देवी जय देवी महिषासुर करोमि यज्ञं सकल परस्मै नरनारी समर्पयामि. आचमनं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव.
तर आता देवीचं पूजन झालेलं आहे. याला आरती सर जे आरतीला घेऊन आला. गोलू आमचा पहिला पाया पडते. गोलूच्या डोका टेक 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 गो डोका टेक. हा डोका रे टेकी.
हे परसाद वाटा.
नरला नर जरा. ए गोलू.
जाऊ का? असं वाटलं नाही. काय दे का वाटायला? वहिनी, ही घाला घ्या आता. अरे ताटान घे बरं, मोठी ताटात बाप देवा. तो नको ताट घे.
भांड्यांची डालिम प्रसाद ताट असेल बघ, त्यांची ताट आहे, प्रसाद काढायचा आहे ताट आमचा.
बस.
तर आता पूजा योजना सर्व झालेलं आहे. तर आता दुपारी काही जास्त काय प्रोग्राम नाही, संध्याकाळीच आहे. तर आता संध्याकाळी भेटू, तुम्हाला दाखवेन काय होत आहे. तर चला मग आता संध्याकाळी भेटू, काय प्रोग्राम आहे तर तुम्हाला दाखवेन संध्याकाळी, दुसरं काही नाही. अशी तुम्हाला दुपारी दाखवलं काय झालं ते रात्रीचं आहे. सगळी जागरणाला आलेले आहेत. आले तर मुलं इथे खेळतात सगळे. बघा पाऊस लागलेला आहे किती, सर्व बसले तर इथं पण एका साईडला बसली सर्वजण. तर आरतीचा टायमिंग होईल, आता आरती घेणार आहे.
उधर के जाओ इधर के अंदर तो काच लावते वाटतं मोबाईल.
चहा ठेवला आता बघा, पूजा आणि चहा ठेवला, कारण चहाची जिम्मेदारी सध्या पूजा आणि ठेवलेली आहे.
ही मुलगी आमची ही असं मिडल फिंगर दाखवते.
तर सर्व चहा पिवायला आलेले आहेत बघा, थांबले तिकडं. लय पाऊस लागलाय बघा.
आला गरगर आला.
तर बघू आता पूजा आला लवकर, घे लवकर लवकर घे, चल आरतीचा टायमिंग झालाय,
आलाय आलाय. काय
घे लवकर लवकर.
बंद करतात मिनल यो बंद.
तर ग्लास भरायला घेतले चहाचे. एक देवी जवळ ठेवा का कप, पूजा देवी जवळ एक ठेवला पहिला, देवी जवळ ठेव एक कप उचलून. हा हा आरतीचा टायमिंग झाले 12 वाजले रात्रीचे.
प्रेम तुका दर्याची सर्वांगी सुंदर शैलराची कंठी जडके मान
आमच्या इथे
दुर्गे दुर्गट भारी तुझी संसारी अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी.
आरती झालेली आहे, आता निघालो आता घरी. पूजा गाणी गाव, बोल बोल. आळशी झाला आमचा जय. देत जा त्यांना, पोरांना देत जा. तर चला आता व्हिडिओ पण मी इथे संपवत आहे. बाय.